म्हैसना पहिलं तू. अरे, हो. म्हैस मस्त चार महिना रे. कुठे लई जाणार होता भाऊ?
आगनखाडी मा.
आगनखाडी मा या दिवस मा काय राहत रे?
डेपनी गाडी पलटी होती, तीन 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 तीन. कोल्ल्या कोल्ल्या पोरं दिसणे आधी का पाक फाडण्यासाठी.
वय येडा आहे. अरे, ती डेपनी गाडी पलटी होत होती का?
आणि मग?
दुसरंच होतं ते.
म्हणजे सांगितलं हाय वर पाणी पाजेल गुणी वास मारे झाली आहे.
मग तेच खाई राहील तिची.
पण आपले म्हैशीनं गो खावली झाली रान.
जाऊ दे, मस्त चार लाईन भाऊ.
नाही, नाही.
ए, काय आहे असं नाना?
जोरात मग तुम्ही.
हा, जोर.
ढोरक्या पोरस मा. हा. नाना म्हणा मग म्हणा एक नंबर उना, मला ढोलक्या पोरसनी दोन बिड्या जास्त
पाहिजे. म्हणजे बिड्या बी प्यावाला लाग्या का तू?
दारू पीत नाही.
हा? वाचत नाही मग तू.
आजपासून तुम्हाला मरी जाईन, तुम्हाला मरी जाईन.
बाटली आणो.
मराठी गाणं म्हणत होतं, मराठी गाणं.
कोणतं?
येडच लागलं.
हा? असं कोणतं गाणं आहे रे? येडं लागलं.
दुसरं, दुसरं.
दुसरं कोणतं होतं?
मराठी.
हा?
हा.
कोणतं आहे मला बी सांग.
ओ मनी माय, ओ बबल्या काढ बदल बदल.
हा? हे सब रे. असं मी गाणं गावं नको म्हणजे जोडतील लोके.
नाही, तिसरं गाणं. हे, बदक पागला.
कोणता कोणता गाणं शिकवून झाला? अरे, पालू रे.
कुत्रा ताण गेली.
मग तू काय कर राहणार?
आणि तुम्ही बाप्पा मक्का मोर राहता.
आता हे म्हैस दूध देईन का?
बावलं दिले. हे, बदक बाप.
देखो.
बापरे, बादली भरी संतू.
याना पुढे बादली मा हात नको घालजो बरं. कदा बी खाजत फिरस तू. तुले गचकरण होई जायले. एक काम कर, म्हैसनी बादली भरी दूध दिनं, घरमा लई जाय. फर्स्ट क्लास बासुंदी बना न दोन ग्लास आपले पेवायला ठेव.
जाय. असं करू का?
हा, काय करणार?
मला असं वाटलं बासुंदी महाग पडी का काय.
म्हैस सोड आणि चाराला जाय.
नाही, मन बायको आजारी होती ना, पाचोरा लई गयो तो दवाखाना मा. डॉक्टर म्हणताय काय?
हा? नक्की जास्त.
डोकं दुखाणं.
हा?
कायम डोकं दुखाणं.
मग?
डॉक्टर म्हणे काहीच करू नको.
हा.
गल्ला भर दूध मा.
हा.
दोन मावशाच्या गोळ्या दे म्हणे.
आणे शिंगण्या सांग रे, आणे शिंगण्या.
हा, आणा शिंगण्या, आणा शिंगण्या.
आणि काय पाहिजे?
गल्लासभर दूध.
दूध पाहिजे. दुकानवर जाय ना, तठे दूधना पन्न्या भेटत. तठे दोन पन्न्या आण, एक आण, तुनी बायकोले पाज. काय मना घर भीक मागायला येऊन रे? सुतडीना तोडा कमी नाही ना का तू? म्हैस सोड आणि चाराले जाय.
म्हणजे आजपासून तुम्हाला मरी आणि तुम्हाला मरी का? ह्या लोक सांगतील तो. नानमाय. ओ काकू.
अरे, काकू बी म्हणस, वहिनी बी म्हणस.
तुमचं नाव काय? आकू, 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 काकू म्हणत मी. मी काय म्हणत काकू? मन बायको आजारी होती ना.
मग का मरी गई ती?
पोरं ठेवा, आपण फिरून चालते.
काय आहे?
गल्लासभर दूध पाहिजे होतं.
काय बोलत?
गल्लासभर दूध.
गल्लासभर दूध? तेव्हा कसं म्हणे तू? घरमा हिस्सा, येरमा हिस्सा, माय बापमा हिस्सा, सगळ्या गोष्टीमा हिस्सा. आणि तुला दूध देऊ? तुला गल्लासभर तरी काय? पण थोडं सगळं तुला तोंडावर फेके मारावं नाही रे बाळा मी.
म्हणजे आजपासून तुम्हाला मरी, तू बी मला मरी गे.
तू काय मरशील?
आपली म्हैस मरी जाऊ.
दूध भेटणार तुला हो. चांगला विचार करले.
येसनी माले दूध दिनं नी ना. म्हैस मना चोरी वाचत नाही. इले कोणी बी येरमा टाक नाही रे भाऊ. कोणी येरमा टाकते ना, 8 दिनमा फुगी जाईन. म्हणजे मोटरी गावण्या बंद कर दिली. तेनापेक्षा एक काम करू, रेल्वे माझे बांधे चाललेले.